अ, नमस्कार कानादा.
नमस्कार.
अ, कानादा, आज खिडकाळीच्या मैदानामध्ये दोन गुलाल झाले, मेहरबानचा आणि मेहबूबचा. कसं काय नियोजन होतं आजचं सांगा ना जरा.
नियोजन काय नव्हतं, कारण की बॅनर बॅनरवर शर्यत जमलेली, नोकर मारतो इकडं बॅनरवर शर्यत जमलेली, मेहरबान आणि सुंदर तोडकरांचा, आणि त्याच्यामुळे ती लवकर शर्यत झाली.
हं.
आणि योगीचा पायरा आम्ही दोन चार दिवसा अगोदरच करून ठेवलेला, महबूब आणि योगी ही गाडी पळणार होती महबूब आणि त्याच्यानंतरला ती शर्यत आपली मेहरबानची कालच जमून आली ना, कालच नियोजन ठरवला ना, आज मैदानात घेऊन आलो.
दादा, बघतो की आता स- मुंबईमध्ये येवन जोडी पडते साईड आणि भुंगा, तो पहिरा कुठे तोडून दादा तुम्हाला आज भुंगा दिला, काय सांगाल त्याबद्दल?
मैत्री तेवढी आमची घट्ट आहे. तुम्ही बोलत झाला एक मोठ्या भावाचा आणि छोट्या भावाचा जो प्रेम वाढत चालला आहे यात तुम्हाला आज दिसूनच आलं असेल आणि आज प्रेक्षकांना वाटलं असेल का का शर्यतीचा खेळ कसा करा, तर या दोघांकडून काहीतरी खास करून मिलिंद शेटकडून शिकावा, कारण की त्यांनी जो आज खेळाला प्रत्येक वाढवलेला आहे का शर्यती खेळूनसुद्धा पायऱ्यात कसं पळायचं आणि प्रेमाखातीर शर्यती कशा करायच्या या मिलिंद शेट करून शिकायला चांगलंच योगदान भेटतं आहे.
हं. हं. आपण बघतो की उसरणीच्या मैदानामध्ये आपण बोललो होतो की ही जोडी कधी पळेल आणि तो मैदान जाणार लगेच खिडक्याचं मैदान पडला नाही, ती जोडी पळाली. अ, ती गाडी पण चांगली पळते. आपण बघायला गेलो तर मेहरबानी भुंगा, कसं काय म्हणजे काय इच्छा होती तुमची गाडी पळताना?
नाही, ही गाडी आमची जुळलेलीच होती, कारण की तीन फेऱ्याला मैदानाला पण एक नंबर केलेली गाडी आहे. बरेचसे अशा मै तीन फेऱ्याचे मैदान आम्ही एकत्र केलेलो आहेत आणि बिनजोडला पण एक उंबरवेड्याला एक शर्यत झाली गेल्या वर्षी ना, त्याच्यानंतरला ही आत्ताची शर्यत.
हं.
ते गाडी ते काही गाजगोज नव्हता, यो कमी पडेल का तो कमी पडेल, सारखे असे बैलं पळाली आणि चांगली अशी गाडी मारून दाखवली. खूप चांगला म्हणजे योगदान म्हणजे चांगला दिला बैलाही आम्हाला.
आपण बघतो गाडीचा स्पीड देखील चांगला लागला होता आजच्या गाडीला.
गाडीला स्पीड चांगलं लागते गाडीची, म्हणजे अशी भीती नाही म्हणत का कुठे व्हायब्रेट होण्याची, जशी गाडी मांडली तशीच गाडी निघून येते खाली.
आणि मुंबईचा खेळ ना अ, म्हणजे लय प्रमाणात सुधारत चाललं आहे. आता आपण बघतो कुलगावचा योगी त्या दिवशी तुमच्या विरुद्धमध्ये पळाला, आज पायऱ्यामध्ये आला, काय सांगाल?
नाही, असं काय नाही आमचं, तुम्हाला मी आत्ता बोललो का माझा खेळाचा पण वेगळे आहे. मी आजही जरी मला जर चांगला बैल असेल तर कदाचित तुम्हाला मेहरबान आणि भुंगाची शर्यत होताना पण दिसली असती आज.
हं.
पण काय असा विषय थोडाफार चालायचं असतं, शर्यती पण करा या क्षेत्रात आणि प्रेमाखातीर बैल पण एकमेकाला द्या, कुठेतरी चांगल्या योगदान म्हणजे तुमचे संबंध जर चांगले वाढवले तर चांगल्या अशा शर्यती होते, कारण की शर्यती या प्रेमाखातीर झाले झाल्या पाहिजे. आणि आपण जे शर्यती क्षेत्रात जे आलोत हे मित्र मैत्री मित्रता वाढली आपली, हे बैलांमुळेच वाढली, त्याच्यामुळे काय रागरोस कमी काय करू नका, प्रेमाखातीर जेवढ्या शर्यती करता येतील तेवढ्या करा.
हं. आपण बघतो की महबूब जसा वय होतं तसं दोन वेळ जास्त पळत चाललं आहे.
नाही, दोन वेळा असं काय तर मला तर वाटतं जरा असेच थोडा पुढच्या रानाला कमी येते बैल, असू दे, कारण की वयाप्रमाणे आहे त्याच्या, जेवढे त्याच्या शरीराची साथ तेवढे आम्हाला साथ भेटते.
हां. हां.
बस कुठेतरी आम्ही थोडं चालतंय, एक गुलाला ठेवायचं काम करते आम्हाला. अजून पण त्यांनी त्याचं नावसुद्धा घालवलं नाही, आमचा पण नाही घालवला, यो अभिमान आहे आम्हाला त्याच्यावर.
आता आपण बघतो जसं आधी महबूब पब्लिकला पळाला तसं परत पुन्हा एकदा तोच महबूब पब्लिकला पळायला लागला, काय सांगाल?
असं आहे दादा, तो बोलतात ना का माकड म्हातारा जरी झाला तरी गोलंड्या खायला विसरत नाही, तसा तो बैल आहे आता सध्या.
हं.
का म्हातारा जरी झाला का त्यांनी पळायचा आणि कसा पळायचा हे त्याला चांगलाच माहिती आहे आणि तो करून दाखवतोय.
आपण बघतो मेहरबानचा गुलाल भेटला तर तुम्ही थोडे खुश होत ना, म्हणजे जेवढा महबूबचा गुलाल भेटतो ना तेव्हा तुम्ही जास्त खुश होता.
आणि तो लाडका बैल आहे ना आमचा सर्वांचा, म्हणजे जेणेकरून तुम्ही एक आमचा घरातला सदस्य आणि आमचा एक छोटा भाऊ बोला तरी चालेल आमचा, कारण की बरीचशी साथ दिलेली त्याने आम्हाला.
हं. अ, काना पाटील कोण ह्या नाव महबूबने महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध केला, काय बोलाल ते महबूबबद्दल?
आणि महबूब बोलाल बद्दल बोलायला तेवढा माझ्यासाठी कमीच आहे, कारण की आतापर्यंत जे मी आता जे उभा आहे इथपर्यंत ते त्याच्या जीवावर उभा आहे.
हं.
कारण की आ, जे काही दिलं आहे त्यांनी मला नावाची प्रसिद्धी किंवा मला जे उठण्या बटण्याचा जो मान दिला आहे मोठ्या लोकांच्या, जो त्यांनीच दिला आहे.
आज तो आपल्या दावणीला आहे म्हणून आपल्या दावणीला अजून नवीन नवीन वासरे घडतात. एक प्रकारे आपली लक्ष्मीच म्हणावी महबूबला, काय सांगाल?
आणि लक्ष्मी तर आहेच तो, कारण की मला तर अपेक्षा आहे, कारण की तो जरी आता म्हातारा जरी झाला तरी तो अजून पण चांगले चांगले बैल असे चांगले त्याच्या जीवावर घडू शकतो, एवढी अपेक्षा मला नक्की त्याच्याकडून आहे.
दादा, आपण बघतो की कोणाला अपेक्षित नव्हतं आज भुंगा आणि मेहरबान पडेल, सगळे मैदानवाले ए, ए, चकित झाले होते, काय सांगाल?
नाही मग तुम्हाला तेच बोलू, कारण की स- कोणाला वाटला नसेल का भुंगाना मेहरबान परत, पण रात्रीच शक्यतो काय ते पायरा उघडकीस आला.
हं.
पण असं म्हणजे चांगली गोष्ट आली, कारण की सगळ्यांना वाटत होता, प्रेक्षकांना वाटत होता का आज विरोधात परत एकत्र येणार नाही, पण कुठेतरी प्रेक्षकांचं ह्युमन म्हणजे जे अंदाज लावला होता तो पण फेटाळून लावण्याचा प्रयत्न आम्ही केला, तर कदाचित फेटाळला पण असेल ना, भुंगाना मेहरबान गाडी पळून विजय प्राप्त करून पळून दाखवला आम्ही असा.
हं. दादा, तुम्ही इतक्या वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद दादा.